शेळी पालनात जर यशस्वी व्हायचं असेल तर शेळी पालनात फक्त तोच यशस्वी होतो ज्याला लेंडी झाडायची लाज वाटत नाही. ज्याला लेंडी झाडायची लाज वाटली तो शेळी पालनात कधीही यशस्वी होणार नाही. नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय सानप, बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, माझ्या पाठीमागे जो शेड बघताय तो आहे एकतुनी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, अंबादास कोरडे सरांचा. यांच्या फार्मवरती जर सांगायचं म्हटलं तर गेले 10 वर्षापासून हे शेळीपालनात काम करत आहेत आणि शेळीपालनामध्ये 10 शेळ्यापासून सुरुवात करून आज हळूहळू step by step, step by step काम करत करत गेल्या 10 वर्षापासून आत्तापर्यंत एक मदर स्टॉकचा जर विचार केला तर त्यांचं 60 शेळ्यापर्यंत ते आज घेऊन गेले. 60 ते 65 शेळ्या त्यांच्या फार्मवरती आहेत, जे आपल्याला भविष्यात म्हणजे व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहेत. तर सांगायचं तात्पर्य एकच की ह्या फार्ममधून तुम्हाला एक नियोजन कसं असतं, लाँग टर्म हा बिझनेस व्यवसायाला पुढे जर घेऊन जायचं असेल तुम्हाला तर ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला जास्त काळ टिकायचं असेल तर काय करावं लागेल, ह्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओतून 100% पूर्ण 100% आज बघायला मिळणार आहे. तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्याच्या नंतर तुम्हाला नियोजन काय करावं लागणार आहे, शेळीपालनातलं अडचणीवर मात कसं करायचं, त्यानंतर चारा नियोजनाचं व्यवस्थापन काय आहे, किती शेळ्या सांभाळण्यासाठी किती क्षेत्रामध्ये चारा लागवड करावा लागेल, या प्रत्येक गोष्टी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला जवळपास पूर्णपणे कव्हर केलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्त लांब झालेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की नवनवीन व्हिडिओ लेट येतात पण थेट येतात, क्वांटिटी नाही तर क्वालिटीची येतात, हे तर आपलं आहे, तुम्हाला माहीतच आहे. कारण की आपल्याला शेतकऱ्यांना फक्त काहीही दाखवायचं नाही, जे दाखवायचं ते व्यवस्थितच दाखवायचं आहे. तर सुरू करूया या संपूर्ण मुलाखतीला आणि कोरडे सरांच्या संपूर्ण ह्या शेळीपालनातील प्रवासाला. तर नमस्कार काका, तुमचं आमच्या बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
एकदा तुमच्या फार्मचा आणि पत्ता व तुमचं नाव वगैरे एकदा आमच्या यांना व्ह्युअरला सांगा.
बरं, मी अंबादास भाऊराव कोरडे, माजी सरपंच एकतुनी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके ओके.
माझं एकतुनी या गावामध्ये शेती आहे. त्या शेतीमध्ये मी 2016-17ला थोडं शेळ्याचा व्यवसाय करू असं मनात आलं. त्याच्यानंतर आम्ही 5 आफ्रिकन, जे आपलं 5 राजस्थानी कोटा आणि 5 उस्मानाबादी आणि एक बोकड उस्मानाबादी, असं 17ला आम्ही व्यवहार सुरू केला येऊ कारभार. त्याच्यात मग किती पट आपण सक्सेस होतो त्याच्यावर मग आम्ही शेड वगैरे नियोजन करू. तर आम्ही 16, 17, 17, 18मध्ये बरंच प्लसमध्ये आलो.
असं. अच्छा, तर सुरुवातीला तुम्ही आपलं जे बोलणं झालं होतं तर त्यावेळेचा शेड जो आता आपण जो उभा आहे हाच एक शेड होता, त्यावेळेस आपण सुरू केला होता.
हां हां
तर आता जो दिसतो पूर्ण जवळपास एक 20 बाय 20च्या आसपास, तर हा एवढा शेड होता की यातला पण कमी होता, म्हणजे सरासरी 20 बाय 10च्या शेडपासून सुरुवात झाली होती.
नाही, यातला अर्धा होता सुरुवातीला. 20 बाय 10च्या पासून सुरुवात केली.
तर आता आणि आपलं जे एकतुनी गाव आहे तर इथं जर यायचं म्हटलं तुमच्या फार्मला तर कुणी कुठून यावं लागेल आणि सोपं रस्ता कोणता आहे?
नंतर छत्रपती संभाजीनगर ते बीड हायवे जे आहे, सोलापूर हायवे, सोलापूर हायवेच्या संभाजीनगरपासून 37 किलोमीटर पर एक स्टॉप आहे, ताप्ती स्टॉप म्हणून.
थापटी दांडा.
हां, थापटी दांडा. त्याच्यानंतर उत्तरेला आमचं गाव आहे 4 किलोमीटर.
थापटी दांड्यापासून 4 म्हणजे सोलापूर हायवेपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावरती आणि रस्ता व्यवस्थित आहे सगळं,
4 किलोमीटर अंतरावर. रस्ता डांबरीकरण आहे व्यवस्थित. गावात आल्यानंतर पुन्हा उत्तरेला 1 किलोमीटरला माझा फार्म आहे.
म्हणजे थापटी दांड्यापासून सरासरी 5 किलोमीटर अंतरावरती आपला फार्म आहे पूर्ण.
5 किलोमीटर फार्म आहे.
रस्ता एकदम व्यवस्थित आहे मित्र, कारण की मी स्वतः रस्त्याने आलो, रस्ता एकदम हे आहे. आणि याच्यात मला एक विचारायचं आहे काका तुम्हाला की जो सुरुवात तुम्ही केली होती, जसं सांगितलं की 5 उस्मानाबादी शेळ्या आणि काही दुसऱ्या 2 जाती मिळून आणि हे सुरू झालं, तर याच्यामध्ये मला एक विचारायचं की तुम्ही फक्त 10 शेळ्यापासूनच का सुरू केलं?
हो, कारण की त्याचा अनुभव येतो नंतर नंतर. एक सातच 5 5 25 5 50 पासून सुरुवात केली तर बकऱ्या पाळणं एवढं सोपं नाही सुरुवातीला.
अच्छा,
त्याचे मन मिळेल राहत नाही, ते मारत्या, नंतर आपल्याला ते काय दुखतं याची बी आपल्याला कल्पना पाहिजे. त्या शिकण्यामध्येच घातलं तरच पुरतं, नाही तर मग एक 5-50 आणून 5-25 मेले म्हणजे त्यात काय उरत मग असे.
म्हणजे पहिलं एक वर्ष ते शिकण्यामध्येच गेलं. हा, ते बी अगदी महत्वाचं आहे, अनुभव जास्त महत्वाचा आहे.
अनुभव अनुभव महत्वाचा आहे.
त्याच्यामुळेच आम्ही नेहमी व्ह्युअर्सला ते सांगत असतो की सुरुवातीला शिक्षण महत्वाचं आहे आणि आपण आपल्या फार्मवर जे शिक्षण घेऊ शकतो ते बाकी कुठंच भेटू शकत नाही, कारण की जी काय ठेच लागेल ती महत्वाची असते, फक्त पुस्तकी ज्ञान महत्वाचं नाही आहे.
नाही भेटत, बरोबर आहे. आता ते जसं बिमार पडले का तसं डॉक्टर बोलायचे, मग डॉक्टर काय औषध उपचार करतो, कसा करतो, याच्यावर जाणीवपूर्वक आपण लक्ष करायचं, जेणेकरून आपल्याला बी विलाज करता आला पाहिजे.
पुढे पुढे हा हा हा, औषधी अच्छा,
असं लक्षात ठेवून ठेवून आम्ही आता सक्षम झालो.
हा हा
आम्ही स्वतः इंजेक्शन देऊ शकतो, गोळ्या औषध देऊ शकतो.
हम्म हम्म
आता हे आम्ही आफ्रिकन बोर एक बोकड आणला आणि उस्मानाबादी शेळ्यावर आणि राजस्थानी कोटा शेळ्यावर क्रॉस केलं बिल्डिंग, तर ही अशी जात तयार झाली त्याच्यापासून.
हम्म हम्म. अच्छा, हे राजस्थान कोटा आणि बोरचं हे क्रॉसिंग आहे.
हां, क्रॉसिंग. तर हे पण आपल्या सर्वसाधारण त्या ह्याच्या जाती व्यतिरिक्त 30% प्लसमध्ये
आता हे हम्म. अच्छा, कोटाचं जे ओरिजिनल कोटा जर असेल तर कोटापेक्षा वजन वाढ 30% जास्त याच्यात भेटली बोरचं आपण क्रॉसिंग केल्यामुळं.
जास्त वाढीत आहे क्रॉसिंग केल्यामुळे. हा,
बरं, आता हे जे पाटी आहे ह्या काय म्हणजे याचं वय किती आहे आता सध्या?
आता हे वय आता 5 महिन्याचं वय फक्त.
5-5 महिन्याचं वय. आणि हेच जर कोटामध्ये असतं तर एवढी व्हायला किती टाइम लागला असता?
एवढं व्हायला याला 7 महिने लागत.
7 ते 8 महिने गेले असते त्याच्यामध्ये.
हा,
आणि क्रॉसिंग असल्यामुळं आजारी पडण्याचं बी थोडं प्रमाण,
याचं जे हे शरीराची रचना, हे रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे आणि बिमार पडत नाही.
रोगप्रतिकार क्षमता बोरचं क्रॉस केल्यामुळे.
अच्छा. आणि आपण जी सुरुवात तुमची आपली हळूहळू ही जी सुरुवात वाढत गेली तर तो आपला वाढवण्याचा विचार कधी झाला होता?
वाढवण्याची जरा मग 17-18ला आम्ही सक्सेस झालो थोडं.
हम्म.
10चं 20वर गेलो, 20चं 25, मग आम्ही जसं प्लसमध्ये चाललो तसं तसं आम्ही मग वाढत चाललो.
हम्म. हम्म. अच्छा.
तर आम्हाला त्याचा इंटरेस्ट बी वाटायला लागला, उत्पन्न वाढायला लागलं.
तर ह्या शेडमध्ये आपण किती वर्ष काढले आहे?
ह्या शेडमध्ये आम्ही 5 वर्ष काढली.
5 वर्ष काढले. सरासरी पूर्ण 20 बाय 20 करून समजा 10 बाय 20 बाय 10चा अगोदर होता, 1-2 वर्ष त्याच्यात काढले, त्याच्यानंतर 2 ते 4 वर्ष जवळ 20 बाय 10 मध्येच काढले आणि नंतर 20 बाय 20चा जवळपास त्याच्यामध्ये परत 2 वर्ष काढले आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या शेडकडे गेलो होतो.
20 बाय 20. हा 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 4 वर्ष सरासरी. हा हा त्या हा 2 वर्ष पुढच्या शेडकडे गेलो.
अच्छा. तर मित्र, आतापर्यंत आपण ज्या शेडमध्ये होतो हा पहिला सुरुवातीचा शेड होता. आता पुढचा शेड जो आहे तो शेड तुम्हाला आपण त्या शेडमध्ये बी जाणार आहोत. पण काका, आता हे जे करडं आहे किती दिवसाची आता आहे?
हे 8 दिवसाची, 7, हा काही 6 दिवसाची, काही 7 दिवसाची, काही 8 दिवसाची.
8 दिवस झाले फक्त या करडा. सरासरी आठवड्याच्या आसपासले, 15 दिवसाच्या आतले जे सारे सगळे 8 दिवसाच्या आतले.
8 नाही नाही 8 दिवसाच्या आतले सगळे. हा हा
अच्छा. आता म्हणजे जवळपास आणि पूर्ण हे बोर क्रॉसमध्येच आहे
आता हे पूर्ण बोरकरासमध्ये.
आणि याची क्वालिटी बराच तुम्हाला समजा बारीक सुरुवातीचे जे करडांचं आपण हे झालेलं आहे नियोजन असतं, तर याच्यामध्ये तुम्ही हे जे फळ्या टाकलेले आहे त्याचं कारण कोण काय केलं तुम्ही म्हणजे?
याचं काय झालं सर, सुरुवातीला आपल्या वाडग्यामध्ये जनले शेळी वाडग्या सोडायचा आपण बकरं, ते खाली मातीच खायचे, माती खायची, त्याच्यामुळं मग संडास लागायची, त्याच्यामुळं मग पिल्लं मरायचे.
अच्छा.
मग हे आमच्या लक्षात आलं अगोदर माती खाला, त्याच्यामुळं मग आम्ही फळ्याचं हे केलं त्याला खाली द्यायला अस्तर, मग त्याच्यावर याच्यावर आता अजिबात बिमार पडत नाही.
अच्छा. माती खाल्ल्यामुळे याच्यामुळे जे प्रॉब्लेम झाला. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे फळ्या टाकून किती दिवस झाले?
तर फळं आता 3-4 वर्ष म्हणून आम्ही हेच करतो,
4 वर्षापासून. तर तेव्हापासून मृत्यूचं प्रमाण कमी होऊन गेलं.
अजिबात नाही, पिलू मरतच नाही.
तेव्हापासून एकही पिल्लू किंवा करड तुमच्याकडे हे झालं नाही, मिळत नाही.
नाही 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 ते एखाद्याचं दुखलं हे झालं ते ती गोष्ट वेगळी, पण मग असं संडास लागून हे होत नाही.
हा, म्हणजे कधी झालंच नाही.
नाही नाही
आणि बरं याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीच्या काळात काही अडचणी आल्या का?
अडचण भरपूर येत असतो मग आता फुगा त्या पुन्हा संडास ताप हे ते सगळ्या गोष्टी येतात त्याच्यात.
हम्म, हम्म.
पण त्याच्यामध्ये आम्ही पुढं जाता जाता शिकता शिकता असं शिकलो की एका वर्षामध्ये 5 लसीकरण महत्त्वाचे आहे.
हा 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 करायलाच पाहिजे.
तर 5 लसीकरण केलं तर वातावरण बिमारच पडत नाही शेळी.
ते लसीकरण झाले पाहिजे.
लसीकरण हां
कोणत्याही ब्रीडचं असो, कोणी सांगतं की गावरान शेळीला करायची गरज नाही किंवा असं नाही, कोणत्याही शेळीला करायची गरज आहे.
नाही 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 करावंच लागत. लसीकरण केलं म्हणजे ते सगळ्या गोष्टीला हे होतं.
अच्छा, 5 लसीकरण जे आपले मुख्य लसीकरण आहे ते लसीकरण हे झालंच आहे.
5 लसीकरण ते मुख्य लसीकरण. हो.
लसीकरण आता सर्व जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावरती आपण जास्त वेळ घेणार नाही, कारण की आणि आता आपण येतो मित्र, हा त्यांचा जो सर्वात पहिला शेड जो म्हणजे मोठा शेड जो डेव्हलप केला, ज्याच्यामध्ये पूर्ण आता शेळ्यांचा लॉट आहे.
हम्म.
तर आता आपल्याकडे जे ह्या लॉटमध्ये आहेत ह्या मोठ्या शेळ्या पूर्ण, तर ह्या किती हा, हे आता क्वांटिटी मोठाली
हम्म. हे मोठं क्वांटिटी 60-65 आहे आता.
60-65 मोठाली क्वांटिटी आहे. आणि पूर्ण वेगवेगळ्या जातीमध्ये आहे का कसं एकच ब्रीड ठेवलेली आहे?
नाही, पूर्ण इकडे उस्मानाबादी आपल्या राजस्थानी कोटा आहे, उस्मानाबादी, शिरोळी, हा, आणि आता आफ्रिकन बोरमध्ये गेलो आम्ही.
शिरोही पण आहे. हा, आपण सुरुवातीला ज्या बघितलं होतं चार पाळ्या तिकडं ते आपण दिसलं.
हा हा, त्यानंतर पुढे गेल्यावर तुम्हाला देतो त्याची माहिती.
आणि आता हे करडं जे आहे हे किती शेळ्यांपासून झालेले आपले बारकाले करडं किती शेळ्यांचे?
हे याचे आता टोटल जणू राहिले ते अजून आता शिका 10-12 शेळ्या झाल्या. आता याची 22ची क्वांटिटी आहे.
22 क्वांटिटी आहे.
हा, तर ते जे पहिलं पाठ आहे ती एक देती आणि जी वयस्कर शेळी आहे जे मिडियम ती दोन दोन देते.
अच्छा,
असे 10-12 शेळ्या झालेल्या आहे.
10-12 शेळ्या झालेल्या आहेत त्याच्यापासून हे झालं.
अजून भरपूर शेळ्या बाकी जाणार.
आणि मला एक याच्यात एक आवर्जून विचारायचं आहे, कारण की शेळ्यांचं हे तर आहे, पण याच्यामध्ये जो वरती आपण हे शेडचे जे पत्र टाकलेले आहे तर त्याचं पत्र दाखवून घेतलं चालेल.
हा हा,
हे जे पत्र टाकले फक्त सिमटाचे टाकले. शक्यतोवर आम्ही शेड आतापर्यंत मी एक 100-150 शेतकऱ्यांना आतापर्यंत भेटलेलो आहे, तर मला जास्त एका ठिकाणी सिमटाचे पत्र दिसला तर दिसला, नाही तर लोखंडी पत्रच असतात.
बरोबर.
पण मग तुम्ही सिमटाचे पत्र का वापरले?
सिमेंट पत्रामध्ये उन्हाळ्यामध्ये गरमी होत नाही ना. उन्हाळ्यामध्ये कसं असतं, पत्र तापले का त्याचं हीट खाली येतं आणि जित्राबाला थोडा त्रास होतो त्याच्यापासून, हीटपासून.
बरोबर. अच्छा,
हे थंड असते, याची लाईफ जरी कमी, लाईफमुळं टाकीत लोक हे 10-5 वर्ष टिकत तेव्हा नंतर हे बदला लागत, ते फुटत, ते चिरत, पण
बरोबर. अच्छा, याचं नुकसान ते पण आहे की हे 10 वर्षाच्या नंतर समजा आपल्याला बदलावं लागतात, फुटतात.
हा बदला लागत, पण ते त्याचा फायदा आहे ना,
फायदा तो आहे की जनावर बिमार पडण्याचे चान्सेस कमी आहे.
अजिबात नाही. उन्हाळ्यात का त्रास होतो,
आणि बरं, मग लोखंडी पत्रापेक्षा हे स्वस्त पडतात का महाग पडतात?
स्वस्त पडते, स्वस्त.
हे पत्र आता कितीपर्यंत जात आहे?
हे आम्ही 500 रुपयाला आणलं होतं एक पत्र.
एक पत्तर 500 रुपयाला. किती बाय कितीचं आहे?
हा, ते 3 बाय 10चं.
3 बाय 10चं पत्तर फक्त 500 रुपयाला पडेल.
500 रुपयाला. आणि ते
आणि आता आपला जो आता हा शेड आहे सिमटाचा, तर ह्यो किती पत्राचा आहे पूर्ण?
जवळपास 80-85 पत्र, 80-85 पत्र.
80-85 पत्राचा पूर्ण शेड गेलेला आहे, झालेला आहे ए टाईपमध्ये. आणि आता ह्या शेडला किती वर्ष झाले आपल्या?
याला 21, याला झाले 7-6 वर्ष झाले.
अच्छा, म्हणजे 20-21च्या 20च्या आसपास, 19-20ला, म्हणजे कोविडच्या का?
19-20ला केलं आहे. 4 वर्ष, 3 ते 4 वर्ष ते वापरलं. आणि मग आमचं परवडं ते शेळ्याचं
म्हणजे हा जो शेड बनला कोरोना काळात बनलेला आहे, कोरोना काळामध्ये बनलेला शेड आहे.
कोणा हा राईट.
ओके. आणि काका तुम्ही ह्या ज्या गव्हाणी ज्या बनवलेल्या आहेत, तर ह्या ज्या गव्हाणी आता शक्यतो कोणाच्या बी जास्त स्टँडच्या सरळ गव्हाणी बनवतात.
हा,
तुम्ही जे बनवलं थोडं क्रॉसमध्ये आतमध्ये बनवलं, याचं कारण काय? कारण की शक्यतो अशा ठिकाणी बसत नाही.
हेच कारण म्हणजे मोठी शेळी, छोटी शेळी दुईला बी कोण खाता येते त्याच्यात.
अच्छा,
दोन्हीला पण खाते असं क्रॉसमध्ये. आणि जर सेम अशी सरळ ठेवली तर मोठ्याल्या शेळीलाच असं तोंड पुरू शकतं, लहान शेळीला तोंड पुरत नाही.
क्रॉसमध्ये. लहान शेळीला तोंड पुरत नाही.
हा, त्यासाठी
आणि मग आता ह्या तुम्ही सेपरेटली बाहेरून बनवून घेतल्या का इथंच बनवले?
नाही, इथंच बनवले.
सर इथंच बनवलेले सर.
हा, ड्रम आणला, हे कार एंगल आणले, ड्रम आणला, इथंच बनवून घेतले, जागरच बनवलं.
हा हा. हे जागेवरती समजा तुमचं तुम्ही जागेवरच बनवलेले आहे पूर्ण.
हा हा, पण हे अशी फोड पद्धत आहे, याला गेट वगैरे असं आहे, असं हेच चावी याला लॉक आहे, हे लॉक असा केला ते उघडायचा तास, याच्यामध्ये आपण एंट्री करू शकतो आतमध्ये.
अच्छा. अच्छा, हे आतमध्ये पण हे केलं जातं म्हणजे याच्या गव्हाणीच्या दरवाजांना काही अडचण आलेली अडचण नाही.
हा हा, नाही काहीच नाही, या सरळ असं लागून जातो.
हा हा.
आपल्याला काय करायचं काही नाही. हे पाण्याचं नियोजन आहे, असं पाणी चालू होते असं.
जागेवरती पाणी बी तिथून तुमचं ते जागेवरच राहणार, त्याच्यामुळे शेळीला बाहेर न्यायची गरज पडतच नाही.
हा, बाहेर नाही नाही.
आणि आता हे जे मोठा शेड आहे आपला, तर ह्या शेडमध्ये सरासरी किती म्हणजे याचं क्षेत्र किती?
हेच आता 60 बाय जवळपास 60 बाय 60चं आहे ते.
हे 60 बाय 60चं केलेलं आहे. तर याच्यातून हे किती केलेलं आहे आता? म्हणजे आतला शेड किती आहे, कितीचा बनलेला आहे?
याचं आपल्या गावाने बसून 18 फूट पत्र आहे आणि 12 फूट ओपन प्लेस,
अच्छा. अच्छा, 18 फूटचा हे आणि 12.
म्हणजे 30 इकडे आहे, 30 ह्या साईडला आणि 30 त्या साईडला, आणि मध्ये 4 फुटाचं म्हणजे 64 फुटाचं,
अच्छा, 64 फूट असं आहे आणि तेवढंच असं पण 64 बाय 50चं केलेलं आहे.
64 बाय 50
आणि आता याच्यामध्ये तुमच्या इकडे म्हणजे मुरमाड तुम्ही म्हणजे बाहेरून टाकलं का ऑलरेडी जमिनीत मुरमाड?
नाही नाही, बाहेरून आणून टाकला तो.
बाहेरून आणून टाकलेलं आहे. जमीन पूर्ण काळीची जमीन आहे.
हा, उन्हाळ्यामध्ये 10-5 ट्रॅक्टर स्टोअर करून ठेवायचे मुरमाचे, आणि जसं जसं पावसाळ्यामध्ये गड्डे वगैरे पडले का त्या टायमाला टाकून द्यायचं.
गरज पडलं, जसं गरज पडेल तसं आपण आता याच्यामध्ये तुमचं जे आहे आता जसं गव्हाणे तुम्ही सांगितलं की याच्यामध्ये तुमचं मूर घासावरच जास्त भर दिसतोय, म्हणजे गव्हाणीमध्ये सगळा मूर घासच दिसतोय, म्हणजे फक्त मूर घासाच्या भरोश्यावर चालतंय का बाकी चारा नियोजन कसं तुमचं?
हा, मग नाही नाही नाही, आता काय असतं, सकाळची 7ची वैरण ही मुरघासा जास्त. आम्ही सकाळी 6:30च्या पुढं त्याला एका शेळीला कमीत कमी 50 ते 60 ग्राम अंदाजे अंदाजे मक्का टाकतो. एवढ्या शेळ्याला एक 10 किलो मक्का टाकतो आम्ही, मक्का दाना ते दाना टाकून दिले का त्याच्यानंतर आम्ही मुरघास टाकतो.
अच्छा, 10 किलोच्या आसपास मक्का समजा. हा, दाना. अच्छा.
आता मुरघास सकाळी टाकल्यामुळं मग त्याला जेवढा खायचं तेवढा खाते, जे शिल्लक आहे ते शिल्लक दिसतो तुम्हाला. पण आता बी आणखीन 3:30-4ला पुन्हा काही काही जनावराला भुका लागत आहे ते पण येऊन खाते. तर संध्याकाळी आम्ही 7ला वैरण टाकतो दुसरी, तर 7च्या वैरणीपर्यंत याच्यात काही स्टॉक राहत नाही.
अच्छा, काहीच राहणार असं म्हणजे ती वैरण कोणती असते मग सातची वैरण?
ती आपल्या नेपिनर गवत, लसूण घास, घास आणि हे गवत असतं, तेच कुट्टी करून टाकतो आम्ही.
कुट्टी करून दोन्ही मिळून मेथी घासाचं आणि जे काय आहे समजा नेपियर वगैरे त्याचं पूर्ण दोन्ही मिक्स कुट्टी करून टाकतात.
हा हा हा, मिक्स करून.
तर त्याचं क्षेत्र किती आहे समजा अंदाजे?
त्याचं क्षेत्र काय एक अर्धा पाऊण एकर घास आहे, आणि अर्धा एकर नेपिनर गवत आहे.
अच्छा, म्हणजे अर्धा ते आणि जवळपास 1.25 एकर, 1.25 एकरमध्ये हिरवा चाऱ्याचं नियोजन आहे आणि बाकीचा मुरघास.
हा, एक सव्वा एकर मध्ये. हा हा, बाकी
मुरघास आपण जे बनवतो मुरघास किती, म्हणजे आपला अंदाज एक किती असतो एवढ्या शेळ्यांमध्ये?
याला आम्ही जूनमध्ये एकर एक एकर भर हे करतो, मका करतो, त्याचं मुरघास करून ठेवतो.
मका.
पण आणखीन उन्हाळी सीझनला, आता हिवाळी सीझनला पुन्हा 1 एकर करतो.
एक
पण असं टप्प्याखाली 2-3 वेळेस.
सरासरी म्हणजे 2 एकर याच्यातला मुरघास असतो आणि 2 एकरमध्ये हिरवा चारा.
हा, नाही, सव्वा एकर, सव्वा एकर मध्ये
हा सॉरी, एकर भरतो आणि 2 एकर म्हणजे सरासरी 3 एकर रान याच्यामध्ये गुंतलेलं आहे तुमचं.
3 एकर कंपल्सरी निघतात. ते 2 एकर आपल्याला काम येतं ना.
आलटून पलटून येतं समजा.
एक एक मक्का काढली, मुरघास करून ठेवला का नंतर मध्ये एखादं पीक, हा, नंतर पुन्हा आपल्याला वाटण.
त्याच्यात दुसरं पीक घेता येतं परत परत. सरासरी 2 एकर रान समजा याच्यामध्ये गुंतलेलं आहे आपलं.
दोन एकर मध्ये तुमच्या 60,
हिवाळ्यातलं 1 एकर मका, पावसाळ्यातली 1 एकर मका, म्हणजे ते 1 एकर झालं आणि हिरवा चारा 1 एकर.
हा, 60-70 बकऱ्या तुम्ही आरामशीर 2 एकर मध्ये
2 एकर जर रानामध्ये चारा लागवड केलं तर 60 ते 70 शेळ्या आणि त्यांची करड हे प्रॉपरली आपण नियोजन करू शकतो.
करणार नियोजन करू शकतो. हो, कुठं बाहेर जायची गरज नाही.
बरं,
आणि आपल्या सीझनमध्ये बूस्ट घेऊन ठेवा लागत थोडं, 2-3 ट्रॅक्टर
तर भूस कोणतं असतं आपल्याकडे जास्त?
सोयाबीन, तूर, हा, आपले याचं हरभऱ्याचं पण जे भेटन ते.
तूर सोयाबीन उपलब्ध होतं आपल्याकडे, हरभऱ्याचं. बरं, काही लोकांचं असं म्हणणं आहे की हरभऱ्याच्या भुसामुळे थोडं त्याचे जे आंब आहे तर आंबीमुळे पोटात आग पडण्याचे चान्सेस होतात, तर ते त्यानं काही त्याचा काही असर होतो का?
हा हा, बरोबर बरोबर. नाही नाही, आम्ही तितकं वापरतच नाही ना. उगा नॉर्मली एखादा ट्रॅक्टर 4-5 ट्रॅक्टरमध्ये मिक्स केलं केलं, नाही तर मग होतापर्यंत घेतच नाही ते.
एका ट्रॅक्टर.
बरोबर तुम्ही सांगितलं, ते आम्हाला बी माहिती आहे, त्याचा वापर नाहीच करीत आम्ही होतापर्यंत.
हरभऱ्याच्या भुसाचा वापर होत नाही,
हां, ते याचं आपलं सोयाबीन आणि तूरच.
सोयाबीन आणि तुरच.
तूर, हा.
सर आता जसं आपण तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याला बोरमध्ये बोरचं तुम्ही सांगितलं की आपला मेल पण आपण बघितला होता, आणि आता जे बोरचे शेळ्या आहेत म्हणजे सुरुवात तुम्ही बोरमध्ये सुरुवात होऊ राहिली का फक्त एवढ्या जेवढ्या शेळ्या आहेत तेवढ्याच आपल्याला हे केलेले ठेवलेले आहे?
नाही, आता बोरमध्ये आम्ही 2 वर्षापासून सुरुवात केली ना. बोरमध्ये आमचा मुलगा आहे ना याला सर्व्हिसला पोलीसमध्ये, त्यांच्या माहितीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं का आपल्याला आता आफ्रिकन बोरमध्ये जायचं.
अच्छा.
त्यांना एक कन्नडून एक मेल आणला आणि आम्ही गावरान शेळ्या हे उस्मानाबादी आणि कोटा त्याच्यात क्रॉस केल्या, तर आम्हाला त्याच्यापासून फायदा दिसायला लागला.
अच्छा अच्छा, बोर क्रॉसिंगमुळे तुम्हाला तो बेनिफिट मिळाला.
त्या हा हा हा, त्याच्यानंतर पुन्हा मग ओरिजिनलमध्ये जायचं आता.
अच्छा,
मग 3 पाठ्या आणल्या आम्ही आपल्या आफ्रिकन बोरच्या.
आफ्रिकन बोरच्या.
त्या यायला 1 वर्ष झालं घ्यायला, 3-3 महिन्याचे होते त्या.
तर म्हणजे ह्या कधी घेतल्या दादा? अच्छा, हो हो.
त्याच्यानंतर आम्ही त्याला 10+ होऊन दिलं आणि हिटर आल्या मग ते लागवड केली.
अच्छा, 3-3 महिने आणल्या त्यावेळी 3 महिन्याच्या होत्या, त्याच्यानंतर 10 महिन्याचं वय कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण म्हणजे लागवड पण तुमच्याकडेच झालेली, लागवड पण इथे झालेली आहे.
ते 3 महिना, 3-3, हा, 10 ते 11 महिन्या हा इथंच लागवड केली. आता ते गाभण आहे, 2 शेळ्या, एक बारीक आहे अजून.
अच्छा.
आता याच्यापासून नाही मला तिकडंच वळायचं आहे जास्त.
आता म्हणजे याच्यापासून म्हणजे इकडे वळायचं, पण हे बंद करून तिकडे जायचं की हे पण चालू आणि
आफ्रिकन बरोबर. हा. नाही नाही नाही, हे चालू, त्याला दुसरं शेड करून चालू करायचं, वेगळं शेड.
अच्छा, म्हणजे आफ्रिकन बोरसाठी वेगळं शेड करून ते आफ्रिकन बोरचं सेक्टर वेगळंच करायचं आणि आपलं जे क्रॉसिंग आहे उस्मानाबादी, कोटा, शिरोही हे रेग्युलर आपलं जे तेच चालू राहणार आहे.
हा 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 हा, हे रेग्युलर. हो हो. आता आम्हाला फार दिवस झाले, आता 7-8 वर्ष झाले, त्यामुळं आता वयस्कर बी शाळा झाल्या ना.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आता जसे वय होतं तसं तसं आम्ही ते कमी कमी करीत चालू, त्याच्या पाठी वाढत चालते.
कमी कमी करत.
आता हे पूर्ण हे एखादं साईड जी आहे, ते पूर्ण नवीच आहे, म्हणजे आमच्या इथं उत्पत्ती झालेली पाठीशी.
बराबर बराबर. हम्म हम्म. हा हा, ही जे झालेली समजा नवीन आपल्याकडे जे काय सगळं.
हा हा हा. ते 10 पैकी फक्त 4-5 शेळ्या राहिले, बाकी हे सगळे आपल्या इकडंच तयार झाले पूर्ण.
बराबर. सुरुवात तर 10 पासून केली, एवढं झालं म्हणल्यावर हे तर साहजिक आहे की हे पूर्ण आपल्या इथलंच स्वतःच्या फार्ममध्ये तयार होऊन वाढलेलं आहे.
हा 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 हो हो हो.
बरं, आता मला हम्म, हम्म.
आणि व्यापाऱ्याचं बी कसं साहेब, ते आपल्या गावरान शेळ्याच्या बोकडपेक्षा याला जास्त किंमत देते ती, याला वजन असतं ना, या क्रॉसला वजन आहे ते.
हां हां हां, आफ्रिकन बोरमध्ये आता एवढं पण आहे, मांसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं थोडं ते हे करतात, त्याच्यात तो फायदा होऊन जातो, वजन वाढतं लवकर भेटून किती मासा हे होत होतं.
हा हा हा, आपल्याला फायदा आहे त्याच्यात. हम्म, हम्म. हा
मग याच्यामध्ये मला एक विचारायचं आहे आता, कारण की आता तुम्हाला 9 वर्षाचा याच्यामध्ये अनुभव झालेला आहे, 9 वर्षापासून तुम्ही सगळं जवळून बघताय, तर कोणाच्या सांगण्यावरून नाही.
हा हा. नाही.
तर याच्यामध्ये ज्या गोष्टी आतापर्यंत भरपूर आपण बघतो की आता आम्ही जे फिरलोय की भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेडचं आमचे बंद पडले, शेळी पालनात काही खरं नाही आहे, किंवा जे सांगतात आता भरपूर ठिकाणी काही गोष्टी आहेत की आमच्यातलेच काही यूट्यूबर्स आहेत की जे ज्या पद्धतीनं सांगतात, आपण मी कोणाचं नाव घ्यायचं नाही मला, पण ज्या पद्धतीनं 5 लाखाची कमाई, 10 लाखाची कमाई, तर आपल्या ज्या 64 आता तुम्ही म्हणता 60 एक समजा 60-65 तुम्ही म्हणता, आपण असं पकडू, आपण 60च शेळ्या पकडू, मोठ्या 65 आहे तर 60च पकडू, पण या 60 शेळ्यामध्ये वर्षाला तुमचं इन्कम किती होतं, एक रिअल इन्कम खर्च वजा जाता आपल्याला किती करू शकतो
आहे नाही का समोरच. हम्म. हा, जातात. आता लोक चालू 2-5 लाख रुपये, 5-1 लाख लोक जात आहे मी आता सध्याचे.
60 शेळ्यामध्ये?
हो,
5-1 लाख रुपयापर्यंत पूर्ण खर्च वजा जाता.
जात आहे. हा, 2-3 स्टेप धरून झाली सगळे एक 7 जणच नाही त्या. आता 5 25 आता बकरं होते, अजून माझ्या दोन मला 5 25 होते.
नाही, एक साथ नाही झालं. हां हां हां.
त्याच्यानंतर मग ते क्वांटिटी शेळ्या बरोबर 60 पैकी तुमच्या 30 बकऱ्या अशा की एक एक बकरू देणारी, 30 शेळ्या अशा 2-2 देते.
ते 2 देतात सरासरी 60 शेळ्या मागं मला एक 70-80 पिलं आरामशीर, 80 पिलं 90 पिलं आरामशीर एक मजबूत पिलं भेटून जातात.
हा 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 आरामशीर असं बरं मजूत भेटून जाते वर्षाची.
ओके. हां, 80 पिलं जर म्हणलं आणि सर्वात कमीत कमी किंमत 5,000ला जर बघितलं तरी 8 45 4,000 4 लाखापर्यंत ते
हा, 5-6 हजार रुपयाला झालं. आम्ही तेच ना, मग आपल्याला ते जास्त सटाका आणल्यापेक्षा ओरिजिनल मध्ये जी येते 5-6 लाख रुपये.
हे 60 पिला मागं सरांनी फक्त 80 पिलं धरलेत मित्र, हे लक्षात घ्या. कारण की काही आमच्या म्हणजे बऱ्यापैकी काही, आणि याला फक्त यूट्यूबवर जबाबदार नाही आहे, मी यूट्यूबर आहे म्हणून मी यूट्यूबची बाजू घेतो म्हणून नाही आहे. काही फार्मर्स असे आहेत की जे स्वतःचं नसून फक्त त्यांना जे व्यवसाय करणारे, खरेदी विक्री करणारे, हे कुठेतरी ह्या चुकीच्या पद्धतीने माहिती देऊन शेतकरी फसला जातो आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं प्रॉब्लेम असं होऊन जातं की ते शेडचं किंवा हे नुकसानमध्ये चालला जातो शेतकरी. तर का असं का नाही वाटलं बरं तुम्हाला की सुरुवातीलाच आपण पूर्ण मोठा शेड बनवू?
नाही नाही, त्याच्यातून सक्सेस झाल्याशिवाय करता येत नाही ना.
सर, मला एक हे सांगायचं आहे की आपण जो शेड जो केला हा टप्प्याटप्प्याने केला. भरपूर जणांचं असं असं शेतकऱ्यांचं की अगोदर शेड करतात, नंतर जनावरं घेतात.
हा हा
तुम्ही उलट केलं, आधी जनावरं घेतले, शेड मग वाढत वाढत गेला, जसं जसे जनावरं वाढले तसं तसं शेड. पण का असं का तुम्हाला वाटलं की आपण शेड अगोदर बांधून घ्यायला नको म्हणून?
हा. तर कसं आहे साहेब, सुरुवातीला थोडं शेळ्यात कमी घेतल्या, लहान छोटासा शेड केलं, आपला अनुभव महत्वाचा आहे ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अनुभव महत्वाचा. आपण 50 शेळ्या आणल्या आणि लगेच ते पहिल्या मुलं किती सांगितलं तुम्हाला, 50 शेळ्या आणल्या आणि त्यातलं काही जमलंच नाही, समजलंच नाही, तर 25 मारायच्या, 25 ठेवायच्या, काय उपयोग आहे?
बरोबर.
आपण स्वतः शिकलं पाहिजे त्याच्यात.
हम्म, हम्म.
<coughs> मग जसं आपण प्लसमध्ये होतोच तसं सगळ्या गोष्टी करता येत्या.
अच्छा.
असे आता पहिलेचा मुलगा काय, मी दहावीच्या मुलाचे पुस्तक थोडी वाचित, ते त्याच्यापुरतेच पिशी घेतो छोटीशी, एकच पाटी एकच पेन्सिल तेवढंच वापरतो तो, कारण तो पहिलेला असतो.
नाही, <laughs> तेच महत्वाचं. बरोबर बरोबर बरोबर.
अशा गोष्टी तर शिकत चालावं लागत त्याला.
सांगायचं तेच मित्र, सांगायचं म्हणजे एकच, हा घ्यायचा नव्हता मुद्दा पण घेतला कारण एकच आहे. जसं यांनी सांगितलं की पहिलीचा विद्यार्थी, आपल्याला शेळी पालनाची ABCD ही आपल्या फार्मवरतीच शिकावी लागणार आहे.
हा,
बाहेर तुम्ही कितीही हजारो फार्म दाखवले, जे आम्ही आज व्हिडिओमध्ये दाखवतोय याच्यातून तुम्हाला फक्त जे योग्य आहे ते घेऊन त्याचा एक सार घेऊन तुम्हाला आपलं फार्म चालू करायचा असतो. कुणीतरी सांगितलं म्हणजे सेम कॉपी करायची हे फायद्याचं नाही आहे, ते शक्य नाही आहे, होत नाही आहे.
होत नाही, होत नाही.
जसं यांनी 10 शेळ्या घेतल्या, 2 जातीच्या घेतल्या, एका जातीच्या घेतल्या नाही. 2 जातीच्या घेतल्यामुळे 2 जातींचा अभ्यास त्यांना करता आला. त्याच्यामधून ह्या ज्या गोष्टी शिकत गेले, शिकता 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 आज जवळपास छोटे मोठे 101 जनावरं त्यांच्याजवळ आहे. 10 शेळ्यापासून 10 पट जनावरं वाढलेली आहेत 10 वर्षामध्ये. हे एकदम होत नाही. 10 वर्षांची तपस्या आहे, त्यावेळेस कुठेतरी आज एवढं मोठं हे वैभव दिसतंय. तर मी एवढंच सांगेल की कोणतंही काम करताना अगोदर पहिले विचार करा, आपल्याकडनं ते काम स्वतः होऊ शकतं का. आणि एक मुद्दा खूप अगोदर मी हा मुद्दा बोललो होतो ना, आजही ते सांगेल की शेळी पालनात जर यशस्वी व्हायचं असेल तर शेळी पालनात फक्त तोच यशस्वी होतो ज्याला लेंडी झाडायची लाज वाटत नाही. ज्याला लेंडी झाडायची लाज वाटली तो शेळी पालनात कधीही यशस्वी होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.